ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सँडी नावाच्या मुलाला भर साखरपुड्यात समोर उभं करून विपुल सोबतचे लग्न मोडल्यानंतर जेव्हा तन्वी ही आता महिपतच्या घरी साक्षीला सांगण्यासाठी जाते, त्यावेळेस आता सुमनने तन्वीचा पाठलाग करून आता रविराजांना फोन करून बोलावून घेत महिपतच्या घरी तन्वी भर पार्टीमध्ये सँडीसोबत डान्स करत असताना आता सुमनने रविराज समोर आणलेले असते. आणि जेव्हा पार्टीमध्ये डान्स करत असताना रविराज हा तन्वीला बघतो, तेव्हा आता तन्वीचे सँडीसोबतचे आणि महिपतसोबतचे ते सर्व बोलणे ऐकताच आता रविराज समोर तन्वीच्या खोटारडेपणाचे तीन हैवानी सत्य आलेले असतात आणि तन्वीचा खरा चेहरा आता रविराज समोर येऊन लगेचच रविराज हा आता तन्वीची कशी हकालपट्टी करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता तन्वीचा साखरपुड्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी जय्यत तयारी झालेली असते आणि विपुलचे आईवडीलसुद्धा आता साखरपुडा करण्यासाठी विपुलला घेऊन तिथे आलेले असतात. इकडे मात्र आता तन्वी ही नटून थटून भरजरी साडीत खाली आलेली असते. तेव्हा तन्वीला बघताच विपुलच्या आईला आणि विपुलला मोठा आनंद झालेला असतो आणि विपुलची आई लगेच तन्वीला दृष्ट लागायला नको म्हणून डोळ्यातील काजळाचा टिक्का तन्वीला लावते. तर आता विपुल हा फक्त तन्वीच्या सौंदर्याकडे बघतच असतो. इकडे मात्र तन्वी आणि नागराजने मोठा प्लान केलेला असतो आणि आता इकडे रविराजने विपुलला सांगितलेले असते की अरे तुम्ही बघताय का एकमेकांकडे, एकमेकांच्या बोटामध्ये आता अंगठ्या घाला. तर आता गुडघ्यावर बसून आपल्या प्रेमाचे प्रपोज करून विपुल हा आता तन्वीला अंगठी घालण्यासाठी अंगठी समोर धरतो आणि तन्वीला म्हणतो की तन्वी, ही अंगठी मी तुझ्या बोटात घालून तुला कायमची करणार आहे, तेव्हा तू माझी होशील ना? तर आता तन्वीच्या मनात काही वेगळेच चालू असते आणि तन्वी बाहेर इकडे तिकडे तिचे डोळे भिरभिरवू लागतात आणि ती कुणाची तरी येण्याची वाटच बघत असते. आणि तेवढ्यात आता एक मुलगा तिथे येत म्हणतो की थांबा, ही एंगेजमेंट होऊ शकत नाही. तेव्हा आता रविराज समोर भयानक सत्य येऊन उभे राहिलेले असते आणि सर्वजण त्या मुलाकडे बघतात. तर लगेच रविराज हा त्या मुलासमोर येत म्हणतो की एक नंबरचा तू फ्रॉड दिसतोयस, कुठून आलायस, काय नाव आहे तुझं आणि हे सर्व तू काय बोलतोयस? तर तो म्हणतो की माझं नाव सँडी आहे आणि माझं तन्वीवरती प्रेम आहे, आम्ही एकमेकांवरती प्रेम करतो तेव्हा ही एंगेजमेंट होऊ शकत नाही. ते ऐकून रविराजचा राग अनावर होऊन लगेच रविराज त्या मुलाची कॉलर पकडतो. तर आता रविराज हा सँडीची कॉलर पकडतात. सँडी म्हणतो की माझी काय कॉलर पकडता, तन्वीचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे, हवं तर तुम्ही तिला विचारा. ते ऐकून आता रविराज लगेच पाठीमागे तन्वीकडे बघतो आणि सुमनला देखील मोठा धक्का बसलेला असतो.
तर सुमन म्हणते की तन्वी, तू तुझ्या तोंडाने सांग की हा मुलगा जे काही बोलतो ना ते खोटे बोलतो, मग मी याला दाखवते माझा हिसका. तर लगेचच सुमन म्हणते की नको नको, त्याला काही करू नका, आमचे एकमेकांवरती प्रेम आहे, पण आमचं प्रेम जरी असलं ना तरी मी बाबाचा शब्द मोडणार नाही आणि बाबा सांगतील तिथेच मी लग्न करील. जरी माझे प्री विपुलवर प्रेम नसले ना तरी मी त्याच्यासोबत लग्न करीन. ते ऐकून आता विपुलच्या आईवडिलांना सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर विपुलची आई रविराजांना म्हणते की हे सर्व काय चालले आणि तुम्ही आमची इज्जत धुळीला मिळवली. तर आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो, पण आता रविराजला काही बोलता येत नसते आणि हात जोडून आता रविराजने आता विपुलच्या आईवडिलांची माफी मागितलेली असते. तर रागाने विपुलला घेऊन त्याचे आईवडील तेथून निघून जातात. इकडे मात्र रविराजांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. रविराज हा तन्वीला म्हणतो की अगं तन्वी, हे तू मग मला अगोदर का नाही सांगितलं आणि एवढा आटापिटा करून एवढं हे सगळं कशाला घडवलं असतं मी. तर तन्वी म्हणते की बाबा, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते पण मला सांगताच आलं नाही. तर आता रविराजांना सुद्धा काय बोलावे आणि काय नाही कळत नसते. तर आता तन्वी तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता रविराज मात्र डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेव्हा सुमन म्हणते की भाऊजी, तुम्ही काही काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित होईल आणि आपल्याला तन्वीने अंधारात ठेवलं आणि हे आज काय होऊन बसलं. तर आता रविराजला रागसुद्धा आलेला असतो आणि लगेच रागाने रविराज सुमनला म्हणतो की ह्या तन्वीवरती आता तू पाळत ठेव, ती काय करते, कुठे जाते हे आता मला सगळे शोधून काढलंच पाहिजे. डोळ्यात तेल घालून तू आता तन्वीच्या पाठलाग करून तन्वी कुठे जाते, काय करते, कुणासोबत बोलते, कुणासोबत काय काय करते, कोण तिचा मित्र आहे आणि कोणाबरोबर तिचे प्रेम आहे, हे सर्व मला आता शोधून काढलंच पाहिजे. कारण आता डोक्यावरून पाणी गेलंय आणि या तन्वीने आज आपल्याला विपुलच्या आईवडिलांसमोर नाक घासायला लावली आणि खाली मान घालायला लावली. ही तन्वी दिसती तशी नाहीये, मला आता हिच्याकडे बघितलंच पाहिजे असे आता रविराजने सुमनला सांगितलेले असते. इकडे आता तन्वीला मोठा आनंद झालेला असतो आणि आज किल्लेदाराला तोंडावर आपटून आपण चक्क विपुलसोबत लग्न मोडले याचा आता तन्वीला मोठा आनंद झालेला असतो. तर आता लगेच तन्वी ही साक्षीच्या घरी आता सर्व हकीकत सांगण्यासाठी निघते. सर्व तयारी करून आता तन्वी जात असताना लगेच सुमन ही तन्वीला बघते आणि सुमन म्हणते की आता या तन्वीचं खरं काय ते शोधून काढलंच पाहिजे.
आणि आता सुमन ही तन्वीचा पाठलाग करू लागते. त्याचबरोबर आता रस्त्याने जात असताना सुमनने आता रविराजांना सुद्धा फोन करून बोलावलेले असते आणि पटकन आता रविराज सुद्धा सुमनसोबत तन्वी कुठे जाते हे आता त्या तिच्या पाठीमागे जाऊन तिचा पाठलाग करत असतात. तर आता तन्वी ही महिपतच्या घरी जाते. तिथे आता महिपतने मोठी पार्टी अरेंज केलेली असते आणि आता सँडी हा महिपतचा माणूस असतो आणि तोही तिथे पार्टीमध्ये आता ड्रिंक्स करत असतो. तेवढ्यात आता तन्वीसुद्धा तिथे गेलेली असते. तर आता तिथे जाताच इकडे महिपतची मैफिल बसलेली असते. तर आता महिपत ड्रिंक्स करत असतो तेव्हा आता तन्वी तिथे जात म्हणते की महिपत काका, तुम्ही आज खरंच खूप मोठं काम केलं. माझी त्या विपुलसोबत होणारी एंगेजमेंट मोडली. त्या किल्लेदाराला तर रात्रंदिवस माझ्या एंगेजमेंटचे स्वप्नच दिसत होतं. चोवीस तास तो तो माझ्या लग्नाचाच विचार करत होता आणि आज त्याला खऱ्या अर्थाने तोंडावर आपटवले. तर आता महिपत म्हणतो की मला महिपत म्हणतात, मी एकदा का निशाणा चालवला की मग माझा निशाणा काही चुकत नाही. तर आता सँडीसोबत तिथे सर्वजण आता ड्रिंक्स करत असतात आणि रविराज आणि सुमन दरवाजाच्या आड येऊन आता महिपत आणि तन्वीचे ते सर्व बोलणे ऐकतो आणि आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि आज तन्वी ही महिपतसोबत दारूसुद्धा पिते आणि आता तिचे सँडीवरती प्रेम नसून त्यांनी आपल्याला विपुलसोबत लग्न करण्यासाठी आपल्यावरती डाव रचला. तन्वी आता महिपतच्या मैफलीत बसून एवढी मोठी आता ड्रिंक्स करून पार्टी करते म्हणजे महिपतचे आणि तन्वीचे नक्कीच काहीतरी धागेदोरे आणि मो भयानक संबंध असल्याचे आता रविराज समोर आलेले असते. तेव्हा आता तन्वीचे हे तीन हैवानी सत्य रविराज समोर येऊन रविराजच्या संशयाचे रूपांतर आज स्वतःच्या डोळ्यांनी बघून खात्रीच झालेली असते आणि तन्वीचा खोटारडा चेहरा रविराज समोर येऊन आता लगेच रविराज हा सुमनला घेऊन पोलिसांना फोन करून आता तन्वीला कशी जेलची सजा खायला पाठवतो ते बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.